तर सध्या आपण चित्र पाहतोय, 288 पैकी 288 जागांचे कल हाती आलेत. सुहास कांदे हे 11,000 मतांनी आघाडीवर आहेत. खरं तर समीर भुजबळ यांनी खूप मोठं तगडं आव्हान सुहास कांदेंसमोर निर्माण केलेलं होतं. बारामतीमध्ये अजित पवार 11,000 मतांनी आघाडीवर असल्याचं सध्या आपल्याला दिसतंय. तर अजित पवार बारामतीमध्ये 11,000 मतांनी आघाडीवर आहेत. आतापर्यंतच्या कलांमध्ये भाजपनं शतकी मजल मारलेली आहे. अश्विन,
खरं आहे, त्यामुळे 178 पैकी 101 ठिकाणी भाजपचे उमेदवार आघाडीवर, शिंदेची शिवसेना 44, अजित पवार 33 अशी सध्याची स्थिती आहे. त्यामुळे भाजप 101 ठिकाणी शतक गाठलेलं आहे आणि गेल्या 2 निवडणुकीमध्ये भाजपने शतक पार स्कोर केलेला होता आणि आताच्या घडीला देखील 101 ठिकाणी ते आघाडीवर आहेत. जामनेर गिरीश महाजन 214 मतांनी पिछाडीवर गेलेले आहेत. गिरीश महाजन आघाडीवर होते, आता पिछाडीवर गेले आहेत. जामनेरमधली अपडेट.
तर बारामतीमध्ये अजित विक्रमी आघाडी घेतली 11,000 मतांची. नवाब मलिक आणि सना मलिक दोघेही पिछाडीवर असल्याचं.